तेवीस साली मी आणि विशाल गोखले यांनी मिळून एक एल एल पी केल्या दोन आणि मी तुम्हाला सांगतो हे पब्लिक डॉक्युमेंट आहे तुम्ही आज कुठेही जाऊन पाहू शकता मी या एल एल पी मधनं बाहेर पडायच्या अगोदर सुद्धा एकही रुपयाचा व्यवसाय किंवा प्रोजेक्ट या दोन्ही एल एल पी मधून झालेला नाही पंचवीस <laughs> नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला मी ह्या दोन्ही एल एल पी मधनं बाहेर पडलो त्याचं हे ऑफिशियल डॉक्युमेंट मी आपल्याला दाखवतो म्हणजे ट्रस्टनी निर्णय घेतला विकायचा त्याच्याही अगोदर जर मी त्या फर्म मधनं बाहेर पडलो आणि ती फर्म अशी आहे की त्याच्यामध्ये एकही रुपयाचा व्यवहार झाला नाही तर मग मुरलीधर मोहोळचा या विषयाची संबंध कुठे आला त्यावरती <coughs> म्हणजे राजू शेट्टींनी जो आरोप केला तो आपण सगळ्यांनी दाखवला राजीव शेट्टी या महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्रातले शेतकरी नेते त्यांच्याबद्दल माझ्या मनात आजही आदर आहे अनेक कामाबद्दल अनेक विषयाबद्दल ते मला वारंवार दिल्लीला आले भेटले परंतु हे सगळं होत असताना इतका मोठा आरोप एखाद्या लोकप्रतिनिधीवरती करत असताना एकदा त्यांनी माझ्याशी जर बोलले असते तर मी त्यांना समजावून सांगितलं असतं मी त्यांना सत्य परिस्थिती त्यांच्या समोर ठेवली असती आणि मग कदाचित राजू शेट्टी हे बोलले नसते असं मला वाटतं मुद्दा हा येतो की जैन बोर्डिंगचं जे, जे काही खरेदी खत झालं त्याचा व्यवहार झाला हा व्यवहार करताना गोखले बिल्डर पुण्यातल्या या व्यावसायिकानं ते घेतलं त्याने ते विकत घेतलं करार झाला खरेदी खत झालं आणि माझ्यावरती आरोप असा केला गेला की या गोखले बिल्डरचा मी पार्टनर आहे मी माझ्या निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रामध्ये तस घोषित केलंय मी शंभर टक्के मान्य करतो की मी माझ्या लोकसभेच्या निवडणुकीचं जे प्रतिज्ञापत्र सादर केलं मला काही लपवायचं कारण नव्हतं त्याच्यामध्ये मी माझा शेती व्यवसाय करतो मी दोन तीन ठिकाणी माझा कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय करतो ते सगळं सगळं मी माझ्या प्रतिज्ञापत्रामध्ये सादर केलं इथून वीस किलोमीटरवरती माझं गाव आहे मुळशी तालुक्यातलं तिथे माझी शेती आहे पारंपरिक वडील शेती आहे ती शेती आम्ही करतो गेले पंधरा वीस वर्ष मी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रोजेक्ट मध्ये बांधकाम व्यवसाय करतो मी पुण्यात यश प्रकल्प केला मी पुण्यात अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कंपनीमध्ये पार्टनर म्हणून मी बांधकाम व्यवसायात काम केलं एका राजकारणी माणसाने व्यवसाय करू नये का तर स्वच्छ व्यवसाय केला तो कागदावर दाखवला तो प्रतिज्ञापत्रामध्ये दाखवला मला काय लपवायची हो आवश्यकता वाटत नाही आता राहिला गोखलेंचा माझा विषय गोखलेंबरोबर मी जे काय प्रतिज्ञापत्रामध्ये सादर केलेल्या दोन एल एल पी होत्या भागीदारीच्या फर्म होत्या ती एक होती गोखले इस्टेट एल एल पी दुसरी होती गोखले फ्युचर एल एल पी या दोन्ही ज्या भागीदारी संस्था आहेत त्यातली एक संस्था जी भागीदारीची आम्ही जी तयार झाली ती झाली तीन आठ दोन हजार बावीस ला दुसरी झाली तीन दोन तेवीस ला म्हणजे तेवीस साली मी आणि विशाल गोखले यांनी मिळून एक एल एल पी केल्या दोन आणि मी तुम्हाला सांगतो हे पब्लिक डॉक्युमेंट आहे तुम्ही आज कुठे जाऊन पाहू शकता मी या एल एल पी बाहेर पडायच्या अगोदर सुद्धा एकही रुपयाचा व्यवसाय किंवा प्रोजेक्ट या दोन्ही एल एल पी मधून झालेला नाही हे आपण तपासू शकता कुठले ट्रान्झॅक्शन झालेलं नाही कुठला व्यवहार झालेला नाही कुठलाही प्रोजेक्ट झाला नाही एक दुसरं आता जेन बोर्डिंगचा विषय आला मी पार्टनरशिप मध्ये असताना एकही व्यवहार झाला नाही हे तुम्हाला क्लिअर कुठेही पब्लिक डॉ दौ, डॉक्युमेंट आहे तुम्ही पाहू शकता तुम्ही याचा मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्सच्या साईटवर जा तिथे तुम्हाला पाहायला मिळेल दुसरा विषय आला की या व्यवहारात गोखले पार्टनर आहेत आणि मग मुरलीधर तर पार्टनरशिप आहे मी आपल्याला सांगतो या दोन्ही एल एल पी राजीनामा देऊन मी पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला मी कागद दाखवतो आपल्याला पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला आणि दुसरं जे आहे दोन्ही पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला मी ह्या दोन्ही एल एल पी मधनं बाहेर पडलो त्याचं हे ऑफिशियल डॉक्युमेंट मी आपल्याला दाखवतो आपण सगळे तारीख पाहू शकता इथे तारीख दिलेली आहे या दोन्ही एल एल पी बंद मी बाहेर पडलो नोव्हेंबर दोन हजार चोवीस बरोबर आता विषय राहतो मग या जैन बोर्डिंगचा एकूण जर आपण क्रमवारी पाहिली की हा व्यवहार कसा झाला तर सोळा बारा म्हणजे सोळा डिसेंबर बघा म्हणजे मी बाहेर पडून त्याच्या आधी एक महिना झाला होता आणि त्याच्या आधी सुद्धा या दोन्ही माझा एकही व्यवहार एकही प्रोजेक्ट गोखले बरोबर झालेला नाही आम्ही एखादा व्यवसाय एकत्र करावा काहीतरी प्रोजेक्ट करावा म्हणून ते करून ठेवलं होतं लपवलंय का नाही लपवलं सांगतोय क्लिअर सांगतोय दुसरं जैन बोर्डिंगच्या ट्रस्टीनी सोळा डिसेंबरला त्यांची जी काय मिटिंग झाली त्याच्यामध्ये जी ट्रस्टची मिटिंग झाली त्याच्यामध्ये त्यांनी हा मुद्दा डिस्कस केला सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसला त्यांनी हा ट्रस्ट ही जमीन विकसकला द्यायचा निर्णय घेतला त्याच्यानंतर त्यांनी वीस डिसेंबरला पुण्यातील प्रभात फायनान्शियल एक्सप्रेस पुढारी बिझनेस स्टँडर्ड मुंबई आणि पुढारी मुंबई अशा अनेक वर्तमानपत्रामध्ये याची टेंडर नोटीस केली कधी केली वीस बारा दोन हजार चोवीस ला आणि त्याच्यानंतर ही सगळी प्रक्रिया होत असताना अंतिम ज्या वेळेला गोखलेंनी या ट्रस्ट बरोबर जे सेलडीड झालं जे विकत घेतलं गेलं जमीन ती घेतली आठ दहा दोन हजार पंचवीस ला आता मला सांगा आठ दहा दोन हजार पंचवीस ला जो व्यवहार झाला आणि मी बाहेर पडलो पंचवीस अकरा दोन हजार चोवीस ला म्हणजे अकरा महिन्यापूर्वी ज्या वेळेला डॉक्युमेंट होतं त्याच्या आधी अकरा महिन्यापूर्वी म्हणजे ट्रस्टनी निर्णय घेतला विकायचा त्याच्याही अगोदर जर मी त्या फर्मन बाहेर पडलो आणि फर्म अशी आहे की त्याच्यामध्ये एकही रुपयाचा व्यवहार झाला नाही तर मग मुरलीधर मोहळचा या विषयाची संबंध कुठे आला मी तुम्हाला सांगतो पुण्यातल्या माझ्या जैन बांधवांचा माझा विश्वास आहे तुम्ही सगळं बघा पुण्यातल्या एकाही जैन बांधवांनी आरोप केलेला नाही मी त्यांच्या सोबत ते माझ्या सोबत आहेत आजही माझी त्यांच्याशी चर्चा चालू आहे मी एक लोकप्रतिनिधी म्हणून जैन धर्मियांच्या आमच्या सगळ्या बांधवांच्या भावना ह्या लक्षात घेऊन उलट मला मदत काय करतील हा मी विचार करतोय राजू शेट्टी आले माहिती घेतली नाही बेचूड आरोप करत सुटले त्यांनी केले ते केले की लगेच आमच्या पुण्यातल्या स्वयंघोषित बिळात बसलेले उंदीर बाहेर आले नेते म्हणून बाहेर आले आणि बोलायला लागले बोलू द्या मला फरक पर पडत नाही आणि बातम्या पण लागल्या मला खर तर खूप वाईट असं वाटतं आपण सगळे खूप मित्र आहोत आमच्या प्रसार माध्यमांनी सुद्धा कधी कधी ह्याची काळजी घेतली पाहिजे की एखाद्या विषयाची सत्यता तपासली पाहिजे बातम्या काय लागल्या मुरलीधर मोळ तीन हजार कोटीची जमीन साडेतीनशे किंवा तीनशे कोटी तीनशे कोटीत घेतली कोटी ती हडप मोळ अडचणीत हडप मोळ गोत्यात मला असं वाटत की शेवटी इथपर्यंत प्रवास करत असताना तीस बत्तीस वर्ष सामाजिक सार्वजनिक जीवनात आम्ही काम केलंय मी वाईट असं वाटतं वाट की अशा एखाद्या चुकीच्या विषयानं एखाद्या राजकीय कार्यकर्त्याचं मनोबल कच्ची होतं एखाद्याचं करिअर उद्ध्वस्त होऊ शकतं पण मी समजून घेतलं की जी समोर तुमच्या परिस्थिती आली ते तुम्ही मांडली माझं काम होतं की त्याचं स्पष्टीकरण देणं आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या विषयामध्ये आज मी स्पष्टीकरण दिलं पाहिजे आणि ज्या दिवशी मी ह्याच्यातनं बाहेर पडलो मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स कॉर्पोरेट अफेअर्सचं ऑफिशियल डॉक्युमेंट डॉक्युमेंट इथं सही शिक्क्याचं की त्याचा सुद्धा रिपोर्ट माझ्याकडे मी तो ह्या सगळ्यांना पाठवला हो सगळ्यांना की बाबांनो चुकीचे आरोप करू नका